आमचे Ekjut Maharashtra Newsचे प्रतिनिधी दीपक खरात हे शेवगाव येथे पैठण रोडला आलेले आहेत. येथे ट्रॉली पलटी झाली आहे, ट्रॅक्टरची ट्रॉली. ट्रॅक्टरला दोन दोन ट्रॉल्या लावल्या आणि जुगाड लावलं तर ती पलटी होणारच. येथे नित्यसेवा ते शेवगावचं बस स्टॉप हे रहदारीसाठी संवेदनशील असा रोड आहे. येथे कायम ट्रॅफिक जाम होत असते आणि आता साखर कारखाना चालू झाल्यामुळे ही ट्रॅफिक अनेक जाम होण्याची शक्यता आहे आणि होत आहे. तर आमच्या प्रतिनिधींनी हा आढावा घेतला दीपक खरात यांनी. इथे ट्रॅक्टर दोन दोन ट्रॉल्या लावून ऊस वाहतूक केली जाते आणि प्रत्येक ट्रॅक्टर हे साखर कारखान्याला शेवगाव शहरातून आणि चौकातूनच जात असते. कारण शेवगावच्या चौबाजूनी साखर कारखाना असल्यामुळे प्रत्येक ट्रॅक्टर हा ऊसाने भरून हा चौकामधून जात असतो, शेवगावच्या चौकामधून, आणि रहदारी ही जाम होत असते. आम्ही वेळोवेळी संबंधित खात्याला सूचना करूनही ट्रॅफिकसाठी त्यांनी अजूनही काही जाम होऊ नये म्हणून बंदोबस्त केलेला नाही. तशातच आता ही ट्रॉली येथे पलटी झालेली आहे. ट्रॉली पलटी होत असताना दुचाकी वाहनधारक याच्यामध्ये जर अडकला असता तर जीवानिशी गेला असता आणि हे कधी न भरून येणारं नुकसान झालं असतं. म्हणून आज मला असं सांगावं लागतं की कोणाची जीवितहानी होण्यापेक्षा वेळीच या ट्रॅक्टरला एकच ट्रॉली लावावी अशा सूचना संबंधित खात्याने द्याव्या. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.